पक्षासोबत व्हिडिओ किंवा फोटो काढावे असे प्रत्येकाला वाटत असतं. यासाठी अनेक जण विविध अभयारण्याला देखील भेट देत असतात. भारतातील सर्वात सुंदर पक्षी हा मोर समजला जातो. मोर हा राष्ट्रीय पक्षी देखील आहे. मोर पाहावा, त्यासोबत रील्स किंवा फोटो काढावे असे प्रत्येकाला वाटत असते. अशातच सोशल मीडियावरती मोर आणि एका तरुणीचा मजेशीर व्हिडिओ प्रचंड गाजतोय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, तरुणी एका ठिकाणी फिरण्यासाठी निघालेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडी पाहायला मिळते. त्यामुळे तेथून काही अंतरावर एक मोर येतो. मोर पाहून या तरुणीला त्याच्यासोबत सेल्फी आणि रील बनवण्याचा मोह होतो. त्यामुळे ती कारमधून बाहेर येते आणि शांत मोराकडे जाण्यासाठी चालू लागते. मोरसुद्धा तरुणीला पाहून घाबरत नाही, तो आपल्याच धुंदीत मग्न असतो. तरुणी मोराजवळ जाते आणि आपल्या गुडघ्यावर बसते. त्यावेळी मोर देखील तिच्याजवळ येतो. मोरासोबत ती काही वेळ घालवते, सुंदर फोटो काढते, मोराशी गप्पा देखील मारते. मोराबरोबर खेळून झाल्यावर ती पुन्हा आपल्या घरी निघण्यासाठी निघत असते. मात्र यावेळी मोर काही तिचा पिछाच सोडत नाही. मोर तरुणीच्या मागे मागे येऊ लागतो. मोर समोर आल्यावर आणि तो आपला पिछा सोडत नाही म्हटल्यावर ही तरुणी खूप घाबरते. ती मोराला आपल्या ओढणीने दूर करण्याचा प्रयत्न करते. मात्र तरी हा मोर तिच्या मागे मागे येऊ लागतो. त्यावर तरुणी इतकी घाबरते की ती थेट रस्त्यावर पळत सुटते. तरुणी पुढे पळत असते आणि मोर तिच्या मागे मागे पळत असतो. तरुणी पळत पळत थेट कारमध्ये जाऊन बसते आणि दरवाजा बंद करून घेते. मोरसुद्धा तिच्या मागे मागे कारपर्यंत पोहोचतो. आता व्हिडिओमध्ये तरुणी मोराला घाबरलेली पाहायला मिळते. मात्र खरं तर इथे मोरालाच तिचा लळा लागलेला असावा. त्यामुळे या तरुणीने आणखी काही वेळ आपल्यासोबत थांबावं, आपल्याला खाण्यासाठी द्यावं असं त्याच्या मनात येत असावं. अशा कमेंट्स हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकरी करत आहेत. एखाद्याला जीव लावला, त्यावर प्रेम केलं की असंच होतं, अशी कमेंट्स एकानं केली. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. अनेक नेटकऱ्यांनी यावर हसण्याचे असे इमोजी पाठवलेत, तर काहींनी यावर दोघांमधील नात्याबद्दल कमेंट्स केले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करायला विसरू नका आणि आपल्या या sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.